नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
आहे सध्या, तर त्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की लोकसभेला सामोरं जाताना तुम्ही कशा पद्धतीनं त्याच्याकडे बघता?
काहीच संघर्ष नाही आहे मराठा आणि ओबीसी समाजामध्ये. वारंवार आम्ही सांगतो आहे आणि हेच बरोबर आहे की ज्या कुणबी समाजाच्या नोंदणी या महाराष्ट्राच्या अनेक वर्षापासून आहे, तीन पिढ्यापासून कुणबी समाजाच्या नोंदी आहेत, त्या नोंदीला ओबीसी प्रमाणपत्र दिले आहे आणि त्याकरता करावयाची पद्धती सोपी केली आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरता सर्वेक्षण सुरू आहे. मराठा समाजाला टिकणारं आणि योग्य आरक्षण एकनाथ शिंदेजी आणि सरकार देणार आहे. याबद्दलचा जो सध्या एक कन्फ्युजन जे समाजात झाला आहे ते कुणबी समाजाच्या नोंदीबद्दलचं आहे आणि कुणबी समाजाच्या नोंदीमधला व्यक्ती ओबीसीमध्ये येण्याकरता कुणाचीच ना नाही आहे, ते नाव ना असू शकत नाही. आणि सर्वपक्षीय बैठकीत ठरला आहे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्याकडे प्रोसिडिंग आहे, आम्ही सर्वांनी सह्या केल्या आहे आणि भारतीय जनता पार्टीची भूमिका क्लिअर आहे की नोंदी असलेल्या कुणबी समाजांना जे तीन पिढ्यात नोंदी आहे, जे अनेक वर्षापासून नोंदी आहे, पण त्यांना प्रमाणपत्र मिळत नव्हतं, त्यांना ओबीसीमध्ये घेण्याची काही अडचण नाही, पण मराठा समाजाला मात्र वेगळं आरक्षण दिलं गेलं पाहिजे, याकरताही सरकारचे काम चालू आहे. दोन्हीकडे दोन्ही पर्याय मराठा समाजाला उपलब्ध आहे आणि त्यामुळं ओ ओबीसीमध्ये फक्त त्या ठिकाणी कुणबी नोंदी असलेला समाजच येऊ शकतो अशी परिस्थिती आहे.
साहेब.